bollywood अभिनेता saif ali khan यांच्या घरात घुसून मध्यरात्री एका अज्ञात व्यक्तीनं त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. चोराने saif ali khan यांच्यावर चाकूने हल्ला केल्यानंतर ते स्वतः तातडीने रुग्णालयात दाखल झाले. या सर्व गदारोळात आरोपी मात्र फरार झाला. saif ali khan यांचा दुश्मन कोण? bishnoi गँगनेच हा हल्ला घडवून आणला आहे अशा अनेक चर्चा या घटनेनंतर रंगल्या. या घटनेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला. पण संपूर्ण घटना नेमकी कशी झाली? चोराला सैफ अली खानच्या मुलांच्या रूम कुठे आहेत हे कसं माहीत होतं? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. saif ali khan मुंबईच्या वांद्रे पश्चिम इथे ज्या सोसायटीत राहतात त्या सोसायटीत अकराव्या आणि बाराव्या मजल्यावर त्यांचं घर आहे. घराबाहेर नेहमी पहारेकरी आणि बॉडीगार्ड्स असतातच, तरी या सर्वांना चुकांडा देऊन हा चोर त्यांच्या सोसायटीत शिरला. काळी पॅन्ट, शर्ट आणि पाठीवर बॅग आणि तोंडाला कपडा गुंडाळून हा चोर फायर एक्झिटच्या जिन्यांनी वर अकराव्या मजल्यावर पोहोचला, जिथे तीन खोल्या आहेत. एक सैफ आणि त्याची पत्नी kareena kapoor khan यांची, आणि दुसरी त्यांचा मुलगा taimur आणि त्याची आया गीता यांची, आणि तिसरी त्यांचा चार वर्षांचा मुलगा जहांगीर आणि त्याची आया एलियम्मा फिलिप आणि जुनू यांची. एलियम्मा फिलिप यांनी दिलेल्या जबाबानुसार रात्री अकरा वाजता त्यांनी जहांगीरला झोपवलं आणि त्या सुद्धा त्याच खोलीत झोपल्या. रात्री दोन वाजता आवाज झाला म्हणून त्या उठल्या आणि बघितलं तर खोलीचा दरवाजा उघडा होता. त्यांना वाटलं करीना ह्या आपल्या मुलांना पाहायला आल्या असतील, पण जेव्हा त्या झोपेतून उठून बसल्या तेव्हा त्यांना बाथरूममध्ये कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. ते त्या व्यक्तीला पाहण्यासाठी जात होत्या. तेवढ्यात तो माणूस हातात काठी आणि धारदार हेक्सॉ ब्लेड घेऊन बाथरूम मधून बाहेर येऊन जहांगीरच्या पलंगाकडे जात होता. तसं फिलिप या सुद्धा जहांगीरला वाचवण्यासाठी त्याच्या पलंगाकडे धावल्या. त्यांना पाहून त्या माणसानं शांत राहण्याचा इशारा केला. त्यावेळी दुसऱ्या आया जुनू या सुद्धा जाग्या झाल्या. त्या माणसानं पुन्हा धमकावलं, कोई आवाज नाही और कोई बाहर भी नहीं जाएगा असं तो म्हणाला. तेव्हा फिलिप यांनी त्याला विचारलं काय हवंय, त्यावर तो म्हणाला पैसा चाहिए. मग पुन्हा फिलिप यांनी त्याला विचारलं किती, तर तो म्हणाला एक करोड. त्यानंतर फिलिप यांनी जहांगीरकडे जाण्याचा पुन्हा प्रयत्न केला. तेव्हा त्या अज्ञात माणसानं फिलिप यांच्यावर धारदार ब्लेडनं वार केला. त्यांनी बचाव करण्याचा देखील प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्या दोन्ही हातांच्या बोटांना आणि उजव्या हाताला इजा झाली. त्यानंतर जुनूने मदतीसाठी जोरजोरात आवाज केला, तेव्हा saif ali khan तिथे धावत आले. saif ali khan हे जसे त्या खोलीत शिरले तसं त्या अज्ञात व्यक्तीनं हेक्सॉ ब्लेडने त्यांच्यावर हल्ला केला आणि नंतर आया गीता हिला पण मारलं. तेव्हा सैफ आणि गीता यांनी त्याला खोलीत ढकलून दरवाजा बंद केला आणि ते बाराव्या मजल्यावर गेले. आवाज ऐकून घरातले चार कर्मचारी सुद्धा जागे झाले. जेव्हा ते त्या खोलीत गेले जिथे त्या हल्लेखोराला बंद ठेवलं होतं, तोपर्यंत हल्लेखोर फरार झाला होता. तो इमारतीतून फायर एक्झिटच्या जिन्यांनी आरामात खाली उतरत होता. तेव्हा सीसीटीव्ही मध्ये त्याचा चेहरा दिसला. त्यानंतर सैफच्या घरच्यांनी त्यांना रिक्षानं हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. सैफ अली खानच्या हाताला आणि मानेच्या उजव्या बाजूला आणि पाठीवर गंभीर जखम झाली होती.
पाठीच्या कण्यामध्ये एक तीक्ष्ण वस्तू अडकली होती जी खूप खोलवर गेली होती. लवकरात लवकर सर्जरी करून ती रात्रीच काढण्यात आली. सर्जरीनंतर आता saif ali khan यांची तब्येत पूर्वीपेक्षा जास्त चांगली असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या प्रकरणावर kareena kapoor Khan यांनी आमच्या कुटुंबासाठी हा एक अविश्वसनीय आव्हानात्मक दिवस होता आणि आम्ही अजूनही जे काही घडलं ते पचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या कठीण काळातून जात असताना मी आदरपूर्वक आणि नम्रपणे विनंती करते की मीडिया आणि पापाराझींनी सातत्यानं अंदाज बांधणं आणि कव्हरेज टाळावं. मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही आमच्या सीमांचा आदर करा आणि कुटुंब म्हणून आम्हाला बरे होण्यासाठी आणि सामना करण्यासाठी आवश्यक असलेला वेळ द्या, असं सोशल मीडियावर पोस्ट करत पहिली प्रतिक्रिया तिने दिली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात एका व्यक्तीला अटक केली होती. त्याची चौकशी सुद्धा करण्यात आली होती. अटक केलेल्या व्यक्तीवर पाच ते सहा घरफोड्यांचे गुन्हे दाखल होते, पण अटक केल्यानंतर हा व्यक्ती तो नाहीच असं पोलिसांच्या लक्षात आलंय. तरी saif ali khan यांच्या घरात घुसून हल्ला करणारा अज्ञात व्यक्ती अजूनही फरारच आहे. पोलिसांच्या तपासात आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली, ती म्हणजे saif ali khan यांच्या घरात घुसणाऱ्या अज्ञात व्यक्तीनं याआधी bollywoodचा किंग shahrukh khan याच्या घराची सुद्धा reiki केली होती, असा संशय देखील व्यक्त केला जात आहे. त्यामुळे त्याचा आधी shahrukh Khanच्या Mannat बंगल्यात शिरण्याचा प्लॅन होता असं देखील बोललं जात आहे. तरी पोलीस सीसीटीव्हीच्या मदतीनं त्या अज्ञात हल्लेखोराचा तपास करत आहेत. त्यासाठी पोलिसांची विविध शाखेची वीस शोध पथकं नेमली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तो अज्ञात हल्लेखोर हल्ला करून पळाल्यानंतर साधू वासवानी चौकात कपडे बदलून वांद्रे स्टेशनकडे जाताना दिसला होता. हा अज्ञात हल्लेखोर saif ali khan यांच्या घरात चोरी करण्यासाठी शिरला होता का, याचा सुद्धा तपास केला जात आहे. त्याशिवाय चोराला saif ali Khanच्या मुलांच्या रूम कुठे आहेत हे कसं माहीत होतं, यात कोण घरातील कर्मचारी सामील होता का, याचा सुद्धा तपास केला जात आहे. या प्रकरणावरून विरोधक सरकारवर टीका देखील करत आहे. या देशात सेलिब्रिटी आणि व्ही I P सुरक्षित नसतील तर सामान्य लोकांचं काय, असा प्रश्न विचारला जात आहे. याआधी Salman Khanच्या घराबाहेर बंदुकीची फायरिंग, नंतर भर रस्त्यात baba siddiqui यांच्यावर गोळीबार आणि आता हे प्रकरण. त्यामुळे खरंच मुंबईसारख्या शहरात सुद्धा कायदा आणि सुव्यवस्था ढासळत चालली आहे का, हा प्रश्न उभा राहतो. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.